नमस्कार, मी आनंदराव शेषराव शिनगारे Bhagyashesh warta या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत स्वागत करत आहे. आज रोजी आपण पाहू शकता की अर्धापूर पोलीस स्टेशन अंतर अंतर्गत असलेले होमगार्ड व पोलीस कर्मचारी यांचा Bhagyashesh warta व युवा ग्रामीण पत्रकार संघटनेच्या वतीने नऊ वर्षाचे औचित्य साधून नेत्र तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आलेले. या ठिकाणी पाहू शकता पत्रकार संघाचे तालुका अध्यक्ष गुणवंतजी विरकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक विष्णुकांत कराळे सर, आमच्या ठाण्याचे आमचे मित्र जोशी सर व तसेच सर्व होमगार्ड बांधव या ठिकाणी आपण उपस्थित आहेत. पाहू शकता या ठिकाणी अ, नेत्र तपासणी चालू आहे. सर्वांना Bhagyashesh warta व युवा ग्रामीण पत्रकार संघटनेच्या वतीने नववर्षाचे अ, नववर्षाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. सर्वांना नववर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. सहाय्यक पोलीस निरीक्षक विष्णुकांत कराळे सर या ठिकाणी नेत्र तपासणी करून घेते वेळेस. या ठिकाणी सर्व होमगार्ड स्टाफ आपण पाहू शकता नेप नेत्र तपासणीसाठी उपस्थित झालेले आहेत. अर्धापूर पोलीस ठाणे या ठिकाणी नेत्र तपासणी शिबिराचे आयोजन. आज नेत्र तपासणी शिबिर जे घेण्यात आलेलं आहे त्या संदर्भामध्ये आपण अधिक माहिती काय देणार?
आज तीस तीन दोन हजार पंचवीस नूतन वर्षानिमित्ताने आज आदरणीय कदम साहेबांच्या परवानगीने विशेष शेष भाग्य विशेष विशेष वार्ताचे संपादक.
शिंगारे साहेब तसेच युवा पत्रकार ग्रामीण युवा पत्रकार संघटनेच्या माध्यमातून आणि समाजाची सोशल ॲक्टिव्हिटीमध्ये कार्यरत असणारे डॉक्टर ससाने साहेब तसेच सावते साहेब यांच्या माध्यमातून पोलीस स्टेशन अर्धापूर येथे सकाळपासून ते आत्तापर्यंत मोफत नेत्र तपासणीचा कार्यक्रम घेण्यात आला होता. त्यामध्ये जवळपास पस्तीस ते चाळीस पोलीस आणि होमगार्ड सैनिक कर्मचाऱ्यांची नेत्र तपासणी मोफतरित्या करण्यात आली. आणि आजचा गुढीपाडव्याच्या निमित्त मी पूर्व टीमला, संपूर्ण टीमला खूप खूप धन्यवाद देतो. आणि परत आजचा हा कार्यक्रम नेत्र तपासणीचा येथे संपला असे समजून पुनश्च टीमला मी आभार व्यक्त करतो. जय हिंद, धन्यवाद.